Audio Jungle.
एकच पर्व, एकच पर्व,
ओबीसी सर्व. ओबीसी सर्व.
लक्ष्मण हाके सर, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हाके सर, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, ओबीसी का नेता कैसा हो?
लक्ष्मण हाके जैसा हो.
ओबीसी का नेता कैसा हो?
लक्ष्मण हाके जैसा हो.
एकच पर्व, एकच पर्व,
ओबीसी सर्व. ओबीसी सर्व. हल्लेखोरांवर गुन्हे, हल्लेखोरांवर गुन्हे दाखल.
झालेच पाहिजे.
ओबीसी एकजुटीचा एकच पर्व, प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब, तुम आगे बढ़ो.
ओबीसी सर्व. हम तुम्हारे साथ हैं.
मंडल आयोगाने शिफारस रद्द केलेले आहे. त्याबरोबर कालेलकर आयोगाने शिफारस रद्द केलेले आहे. यांचं कोणतंही यादीत नाव नाही, तरी सुद्धा हे वरचेवर वरचेवर दबाव टाकून गुंडशाही, झुंडशाही आणि या मताच्या जोरावर या वाळू माफियानी, सर्व माफियानी एकत्र येऊन आमच्या या ओबीसीवर हल्ला करायचा प्रयत्न केला आहे. म्हणून तो मी महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो, या मराठा समाजाला ओबीसी मधून आणि मागासवर्गीय म्हणून कधी सुद्धा आरक्षण मिळणार नाही आणि मिळू देणार नाही, याची खात्री मी तुम्हाला देतो. उद्याच तारीख आहे हायकोर्टामध्ये, उद्याच तारीख आहे आणि उद्याच्या तारखेला त्यांचा निकाल जवळजवळ लागत आलेला आहे. परंतु काय, जशी जशी निवडणूक येईल तसे तसे खोटे नाटे आरोप आमच्या हाके साहेबावर यांनी लावले आणि हे खोटे नाटे आरोप त्यांना काल कुणी या ठिकाणी काही हार घालण्याचा प्रयत्न केला. कसले हार घातले म्हणले, ते चपल्याचे हार घातले. अरे, आमच्या कातड्याच्या चेपला जरी, तुमच्या कातड्याच्या चपला जरी करून या सगळ्या लोकांना घातल्या तर तुम्ही शुद्ध होऊ शकणार नाही. इतके पवित्र आमच्या हाके साहेबात आज दूध आणि अमृताने त्यांना न्हाऊ घातलेला आहे मी. आणि या ओबीसीनी सर्व या देशातील 3743 जातीचा हा लक्ष्मण हाके नेता आहे. 3743 आणि त्यांच्या 1.25 लाख जाती यांचा हा 1.25 लाख जातीचा नेता आहे. एका कुठल्या जातीचा जातीवादी लोकांचा नेता नाही. त्यामुळे या बहुजनांच्या नेत्याचं संरक्षण झालं पाहिजे, या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. हेच आपण बहुजनाने पुढच्या काळामध्ये ज्यांची जागा त्यांना दाखवले पाहिजे. आणि आपण 60% आहोत, 63% आहोत, परंतु या बंटी आयोगाने खोटे आडनावावर आपल्याला 36% केला. आम्ही 36% वाले नाहीत, आम्ही 36 वाले नाहीत, आम्ही सगळ्याला एकत्रित करणारे 63% आहोत. आणि या 63%च्या ओबीसी समाजाला जर अन्याय कराल तर येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे ओबीसीच्या विरुद्ध आमदार बोललेले आहेत त्या सर्व आमदाराला घरी बसवायचं काम केलंच पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय ज्योती, जय मल्हार, जय संविधान, जय ओबीसी, जय भीम, जय भारत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना मंडल आयोगाच्या माध्यमातून 1990-91 साली न्याय मिळाला आहे. आत्ता कुठे ओबीसी समाज दाखले काढतो आहे. रेणुका आयोगाच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रातील 370पैकी 100 जातींनी आणखीन ओबीसीचा दाखला काढला नाही. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असताना ओबीसीमध्ये शिरकाव करण्यासाठी काही जातदांडगे लोक प्रयत्न करत आहेत. त्यांना हाणून पाडण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर स्वतःच्या जीवाची बाजी लावून उपोषण करून न्याय न्याय हक्काने, संविधानिक मार्गाने आंदोलन करत आहेत. अशा या मोर्क्याला, आमच्या नेत्याला बदनाम करण्यासाठी पुण्यामध्ये काही लोकांनी षडयंत्र रचलं. त्यांच्यावर FIR झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज सोलापूरमध्ये काही हाके सरांच्या चपले प्रतिमेत चपले मार आंदोलन केलेलं आहे, त्याचाही आम्ही निषेध करतो. म्हणून आज आम्ही हाके सरांची प्रतिमा ही दुधासारखी प्रतिमा आहे, म्हणून आज आम्ही सर्वांनी दूध अभिषेक करून हाके सरांचा आज आम्ही, आमचा नेता हा पाक आहे, स्वच्छ आहे, आमचा नेता हा प्राध्यापक आहे, सुशिक्षित आहे, समजदार आहे, कायद्याचा अभ्यास असणारा नेता आहे. असा नेता ज्या समाजाचा असतो त्या समाजाला निश्चित चांगला मार्ग दिसतो, चांगला मार्ग मिळतो, अशा समाजाची प्रगती होते. म्हणून आज आम्ही हाके सरांसाठी सगळे एकत्र आहोत. जय ओबीसी.
आमचे दैवत राजमाता अहिल्यादेवीला नमन करतो. तसेच आमचे दैवत व महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आज या महाराष्ट्रात आमचे दैवत असणारे आमचे नेते लक्ष्मण हाके यांना जो बेवड्या वगैरे शिव्या देऊन पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाणे, हा जो पुण्यातला प्रकार झाला तो अतिशय निंदनीय आहे. तसंच त्याच प्रकाराचं त्याला समर्थन देऊन या सोलापूरमध्ये त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. मला बांधवांनो एक विचारायचं आहे, ह्या महाराष्ट्रात 70,000 कोटीचा घोटाळा करणाऱ्याला आम्ही इथून पुढे चोर म्हणावं काय म्हणावं? आज दारू नाही पिला तरी बी त्यांना बेवड्या म्हणलं जातं आहे. मग ह्यांना 70,000 कोटी एक नेता नाही, त्यांचे हजारो नेते आहेत, कॉन्ट्रॅक्ट सगळ्या ह्याच्यात घोटाळे करतात, नोकऱ्या असो, बदल्या असो, ह्याच्यात घोटाळे करणार.
हजारो नेते आहेत. आज ह्यांना आम्ही रस्त्यावर उतरून चोर आहे, दरोडेखोर आहे ह्या भाषेतच बोलणार आणि पोलीस स्टेशनला सांगणार गच्ची धरून ह्यांना अटक करा. हे चालतंय का? पोलीस स्टेशनला बी त्यांनी लगेच तात्काळ यायचं आणि उचलून न्यायचं. अजित पवार असेल, अशोक चव्हाण असेल, कुठले नेते असतील, ह्यांना आम्ही चोर आणि दरोडेखोर मानणार. इथून पुढे कुठेही सभा ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेत ना, ह्यांना सभेत, भर सभेत ए दरोडेखोर चोरानो अशा धनगर समाजानं, ओबीसी समाजानं ह्यांना चोराशिवाय बोलू नये, एवढंच माझं मत आहे. एवढं बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो.
खऱ्या अर्थानं 2 दिवसापूर्वी पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना अशी घडली की ओबीसी समाजाचे नेते जे ओबीसी आरक्षण बचावण्यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून संघर्ष करत आहेत, असे आमचे मोरके असणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांना काही समाजकंटकांनी कुणाच्या तरी दारुड्याच्या सांगण्यावरून त्यांना हाताला धरून फरफडत नेऊन या ठिकाणी त्यांची ज्या पद्धतीनं दारूची टेस्ट केली गेली, यापुढं ही फरफट फक्त लक्ष्मण हाकेंची साहेबांची नसून त्या आतापर्यंत गावामध्ये ज्या ज्या ओबीसी समाजाला ही माझ्या ओबीसी समाजाची फरफट आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये या सोलापूर शहरामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आमच्या नेत्यांना ज्या पद्धतीनं फरफट झाली त्याच पद्धतीनं गच्चीला पकडून यांच्या नेत्यांची सुद्धा आम्ही फरफडत नेऊन या ठिकाणी आम्ही दारूची टेस्ट करून त्यांना देखील आम्ही या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्यावेळी एखादा योद्धा पराजित होत नाही त्यावेळी काही लोक या ठिकाणी त्याची बदनामी करत असतात. अशा पद्धतीचा बदनामी करण्याच्या विरोधामध्ये आम्ही मानहानीचा दावा दाखल करून आणि याचबरोबर त्यांना लक्ष्मण हाके सर असतील, इतर काही नवनाथ वाघमारे असतील, यांसारखे ओबीसी नेत्यांना Z+ सुरक्षा मिळावी. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्या पद्धतीने आम्ही शांत बसलो होतो, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानतो, त्यामुळे आम्ही शांत आहोत. येणाऱ्या काळामध्ये ईट का जवाब पत्थर से देण्याची वेळ जरी आली तरी ओबीसी बांधव या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. लवकरात लवकर योग्य ती कारवाई करून या ठिकाणी ओबीसीचा जे आरक्षणाचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर आरक्षणाचा मुद्दा सोडवावा अशी मी महाराष्ट्र शासनाला एक विनंती करतो. येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलनाचा इशारा देतो. आणि त्याचबरोबर काल सोलापूरच्या पावन नगरीमध्ये, हुतात्मा नगरीमध्ये काही दोन नंबर धंदेवाले आणि काही सुपारीबाज लोकांनी या ठिकाणी आमच्या लक्ष्मण हाके सरांना जोडे मारो आंदोलन केलं. येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांना देखील आम्ही त्याच पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ आणि नक्कीच नक्कीच आमच्या हक्के सरांचं आम्ही समर्थन पूर्णपणे करतो. आणि हक्के सरांना या पुढच्या कालावधीमध्ये जर कधी जर आडवा आला तर त्यांचं संरक्षण करण्यासाठी माझ्या धनगर समाजाचे कार्यकर्ते, धनगर समाजाचे पदाधिकारी आमच्या हातात काठी आहे, त्या काठी घेऊन आणि पिवळ्या भंडाऱ्याची शपथ घेऊन त्या हक्के सरांच्या केसाला जरी धक्का लागला तरी पण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, एवढंच आम्ही आईल्याच्यांनी प्रार्थना करतो आणि आमचं मनोगत संपवतो. जय हिंद, जय मल्हार, जय ओबीसी.